आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दुपारचे 3 वाजलेले. विजापूर रस्त्यावरील छत्रपती संभाजी महाराज तलावाशेजारील रेल्वे पुलावरील वाहतूक रोखण्यासाठी बॅरिकेड्स घातलेले. जुना विजापूर नाका आणि पलीकडे पत्रकार भवन चौक येथूनच वाहतूक वळवण्यात आली आणि त्याची सूचना देण्यासाठी दोन्ही ठिकाणी वाहतूक पोलीस थांबलेले. पाहता पाहता वाहनांच्या रांगा लागल्या. पर्यायी मार्ग असतानाही मिळेल त्या मार्गाने वाहनधारक घुसले. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारक अडकून पडले. प्रशासनानं केलेल्या पर्यायी मार्गाचं नियोजन अपेक्षेप्रमाणेच कोलमडलं, कारण त्यांना नियोजनात अनेक त्रुटी दिसल्या. त्यात बेशिस्त वाहनधारकांची भर पडली आणि नियोजनाचा फज्जा उडाला. विजापूर रस्त्यावरील रेल्वे पुलाखालील तांत्रिक कामामुळे दुपारी 3 ते रात्री 8 पर्यंत हा रस्ता बंद करण्यात आला होता. 2 दिवस हे काम चालणार आहे, परंतु पहिल्या दिवशी मिळालेल्या या धड्यानं दमाणी नगर येथील रेल्वे पुलावरील वाहतूक बंद करण्याचा निर्णय एक दिवस पुढे ढकलण्यात आलाय. सोमवारी रात्री 12 नंतर दमाणी नगरकडे जाणारा रस्ता बंद करण्याचं ठरलेलं होतं, परंतु विजापूर मार्गावरील सोमवारी बंद केल्यानंतर मार्ग वाहतूक नियोजनाचा पूर्णतः फज्जा उडाला आणि त्यातून यंत्रणेनं धडक घेतला आणि एक दिवस पुढे ढकलण्यात आला. सोमवारी विजापूर रस्त्यावरील वाहतूक दुपारी बंद झाल्यानंतर होटगी रस्त्यावर त्याचा मोठा ताण पडला. सर्वत्र वाहनांच्या रांगा होत्या. रात्री 10 पर्यंत हेच चित्र होतं. त्यात ambulance, ST bus, school bus सारेच अडकून पडले. ही कोंडी फोडण्यासाठी यंत्रणेचा प्रयत्न केविलवाणा होता, कारण बेशिस्त वाहनधारक स्वतःचा हेका सोडत नव्हते. मिळेल त्या जागेतून वाहनं दामटण्याचा प्रयत्नात प्रचंड कोंडी झाली. रेल्वे पुलाचं काम रात्री 8 पर्यंत चालणार होते, परंतु वाहतुकीची कोंडी पाहून 7 वाजून 45 मिनिटांनी रस्ता खुला करण्यात आला आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. सायंकाळी 5:30 वाजता शाळा सुटल्या. 6ला नोकरदार मंडळी बाहेर पडली. त्यामुळे 6 नंतर वाहतुकीच्या कोंडीत मोठी भर पडली. अडकलेल्या रिक्षांमध्ये प्रामुख्यानं महिला होत्या. स्कूल बस अडकून पडल्यानं विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला आलेला होता. आसरा रस्त्यावरील वाहतुकीतून बाहेर पडण्यासाठी काही वाहनं पोपटानी हॉस्पिटलच्या बाजूनं आसरा पुलाकडे जाणाऱ्या मार्गावर वळले. हा रस्ता कच्चा आणि खडकाळ आहे, त्याने प्रचंड धूळ उडाली. त्यातून मार्ग काढत आसरा पुलावर आले, तिथं पुन्हा अडकून पडले. त्यामुळे वाहनधारक प्रचंड वैतागले होते. वाहनांमध्ये रिक्षांची संख्या अधिक होती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.